चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार जोरदार उत्साहात. नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची तारीख अद्याप जाहीर नसली तरीही प्रभाग रचना, आरक्षण आणि आता मतदार याद्या प्रसिद्ध झाल्याने इच्छुक उमेदवार आणि नागरिकांमध्ये उत्साह संचारलेला दिसत आहे. पक्षाने दिलेल्या आदेशाप्रमाणे इच्छुक उमेदवारांनी मंडल अध्यक्षांकडे इच्छुक उमेदवार म्हणून फॉर्म भरून द्यावयाचा आहे. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी नाशिक रोड मंडलच्या वतीनं आवाहन करण्यात आलं होतं. त्याला जोरदार प्रतिसाद मिळाला असून अनेकानेक इच्छुक उमेदवारांनी आपापल्या आरक्षणाप्रमाणे यथायोग्य माहिती भरून मंडल अध्यक्ष शांताराम घंटे यांच्याकडे अर्ज जमा केले आहेत. इच्छुक उमेदवारांचा उत्साह, नागरिकांचा जोश आणि मतदारांचा कल बघता नाशिक रोडमध्ये सुमारे वीस एकवीस नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील, असा विश्वास नाशिक रोड भारतीय जनता पार्टीचे मंडल अध्यक्ष शांताराम घंटे यांनी व्यक्त केला.
नाशिक महापालिकेचे इलेक्शन जसे जाहीर झाले तसे खूप उत्साहाचं वातावरण नाशिक रोडमध्ये बघायला मिळत आहे. साधारण चार पाच दिवसापासून आम्ही इच्छुकांचे फॉर्म वाटण्यास सुरुवात केली आहे. त्यांना नाशिक रोडमधून खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे. साधारण एकशे वीस ते तीस फॉर्म पाचही प्रभाग म्हणून आम्ही वाटले आणि ते जमा पण झाले आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं नाशिक रोडमध्ये वातावरण खूप चांगलं दिसत आहे आणि साधारण तेवीस पैकी आम्ही साधारण वीस ते बावीस नगरसेवक नक्की निवडून येतील अशी आशा बाळगतो.
K V R news प्रतिनिधी रोहित अंकुश, नाशिक रोड.